बदनापूर पोलीस ठाण्याच्या शेजारील तीक्ष्ण हत्यारानं वार करून दोघांचा खून. पुतण्यासह 5 ते 6 जणांनी तीक्ष्ण हत्यारानं हल्ला करत केला खून. आर्थिक व्यवहाराच्या वादातून खून करण्यात आल्याची माहिती. स्थानिक गुन्हे शाखेनं दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती. आर्थिक देवाणघेवाणीतून बदनापूर पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर पुण्यासह 5 ते 6 जणांनी तीक्ष्ण हत्याराचा हल्ला करत काका आणि चुलत भावाचा धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना भर दिवसा बदनापूर पोलीस ठाण्याच्या शेजारी असलेल्या गल्लीत घडली आहे. पुण्यासह 5 ते 6 जणांनी केलेल्या या धारदार शस्त्राच्या हल्ल्यात अशोक अंबिढगे व त्यांचा मुलगा यश अशोक अंबिढगे यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. बदनापूर पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलिसांनी जखमी अवस्थेत असलेल्या अशोक अंबिढगे व त्यांचा मुलगा यश अशोक अंबिढगे यांना बदनापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी दोघांना तपासून दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. 5 ते 6 जणांनी पोलीस ठाण्याच्या शेजारीच केलेल्या या हल्ल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. इसगाणे शाखेच्या पथकानं दोन आरोपींना ताब्यात घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. पुतण्यासह त्याच्यासोबत असलेला आरोपीचा शोध स्थानिक गुन्हे शाखा जालना व बदनापूर पोलिसांनी सुरू केला आहे.
म्हणून अटक केली. नाही. हो, पण संशयित म्हणून त्याच्या बापाला आणलंय त्यांनी, अजून ते स्पष्ट झाले.